नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आहे मुंबई बाजार समितीची वाशी मार्केटमधील कांदा बाजार भाव. तर आज मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे मुंबई. तर वाशी मार्केट बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळी. उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 11,345 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबई बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून कमीत कमी दर मिळाला आहे इथे 1100 रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दरही मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे 1350 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे इथे चांगल्या कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल मुंबईमध्ये. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.